राजकारणातली मंडळी आता एका एका बैलावर आली, त्यामुळे पैरं करते ती. तू माझ्याकडे नांगरायला ये, मी तुझ्याकडे नांगरायला येतो.
हो, पण
हुजरे मुजरे दरबारातले यांना ते आरोप प्रत्यारोप करावे लागतात, कारण राजाच्या नजरेमध्ये आलं पाहिजे. इंग्लिश तुम्हीच शिकावं, हिंदी तुम्हीच शिकावं, म्हणजे परदेशात हिंडावं बी तुम्हीच, कारण आम्हाला बोलायलाच येत नाही तर आम्ही जातोय कसं? त्या गावाला जायचं नाही, त्या गावाचा रस्ता कशाला विचारायचा? आमचं गाव वेगळं आहे आता.
महाराष्ट्रातील राजकारणात अनेक घडामोडी घडल्यात, भूकंप देखील झाले, न फुटणारे पक्ष फुटले. त्यामध्ये विचार केला तर शिवसेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, हे दोन पक्ष फुटले आणि ते दोन पक्ष सध्या 2.5 वर्षापूर्वी देखील सत्तेत होते आणि आता देखील सत्तेत आहे. दुसरीकडे मात्र एक वेगळं समीकरण पाहायला मिळते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि त्यांचे बंधू उद्धव ठाकरे जे पक्षप्रमुख आहेत, हे एकत्र येण्यासाठी आता हालचाली सुरू झाल्या आहेत. दोघं भाऊ आता परदेशामध्ये आहे, त्यामुळे ते परदेशातून आल्यानंतर या संदर्भात अधिकृत काही घोषणा होणार का, का खरोखर ह्या फक्त चर्चा आहे? यावरती सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आमदार सदाभाऊ खोत आहेत. सदाभाऊ खोत, तुमचं LetsUpp Marathi मध्ये प्रथमतः मी स्वागत करतो.
धन्यवाद.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं भाऊ एकत्र यायच्या तयारीत असलं तर बोलत आहे. दोघांकडनं बी प्रतिसाद पाहायला मिळतोय की आपण आता महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आलो पाहिजे, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आलो पाहिजे असं दोघांकडनं सांगणं आहे.
राजकारणातली सगळी मंडळी फार हुशार असते आणि अनेकांचे वक्तव्य बघत बघत साठी कधी आमचे ओलांडले हे आम्हाला समजलंच नाही. कारण पक्ष बदलणारे मी आतापर्यंत एवढे बघितले, एवढे बघितले, एवढे बघितले आणि त्यांचं एकच वाक्य असतं पक्ष बदलताना, माझ्या तालुक्याचा मला विकास करायचा आहे, मला माझ्या भागाचा विकास करायचा आहे, राज्यात अनेक प्रश्न जटिल आहेत आणि म्हणून मी पक्षांतर केलेले आहे. आता ह्याच्यामुळं सगळं प्रश्न थांबलेलं होतं राज्याचं आणि ह्याच्यामुळं सगळा भाग पाणी प्याचा थांबला होता. असं काही नाही आहे, यांचा विकास राहिलेला असतो आणि म्हणून ह्यांनी पलटी मारलेली असते आता. आणि हे सगळे जे जो पक्ष बदलतो त्या सगळ्यांची वाक्य ही आहेत, हे आता नाही, अनेक वर्ष झाली आम्ही ऐकत आलो. त्यामुळे मला वाटतं उद्धव साहेब, राजसाहेब यावं एकत्रित, कुटुंब आहे, एकत्रित याला काही हरकत नाही. कसं आहे की गावगाड्यामध्ये शेतमालाला भाव नाही मिळाला, जमीन जर तुकड्याची झाली तर त्याला 12 बैलाचा नांगूर चालवायला जड जातं. एवढे बैल सांभाळायची कवा, त्याला वैरण चारा पाणी कवा आणायची. मग हळूहळू मग ते 2 बैलावर येतो, एका बैलावर येतो, मग तो काय करतो, पैरा करतो. तुझा एक बैल, माझा एक बैल, त्याचा एक बैल, ह्याचा एक बैल, असं मिळून नांगर हाणायचा.
तसं आता ही राजकारणातली मंडळी आता एका एका बैलावर आली, त्यामुळे पैरं करते ती, तू माझ्याकडे नांगरायला ये, मी तुझ्याकडे नांगरायला येतो.
हो, पण ही अशी बाब तुमच्या बाबतीत देखील घडले. तुम्ही देखील तुमचे सहकारी असलेले एकनिष्ठ राजू शेट्टींची साथ सोडून भाजप सोबत आला, म्हणजे भाजप सोबत आला, नवीन पक्ष निर्माण केला तुम्ही, तुमच्यावर देखील आरोप होतात.
काय आहे की मी चळवळीला बाधा येईल असं कधी काम केलं नाही आणि चळवळीशी मी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला, म्हणून तर माझ्या छातीवरती लाल बिल्ला आज टिकून आहे. आणि हा आज नाही, हा 40 वर्ष झालं मी लावतोय. त्यामुळं मी चळवळीशी कधीही प्रतारणा करणार नाही. याचं कारण मला इथंपर्यंत आणलाय ते माझ्या गावगाड्यानं, उन्हातानामध्ये शेताभातामध्ये राबणाऱ्या माझ्या शेतकऱ्यानं मला इथंवर आणलेलं आहे आणि त्यामुळं मी त्यांच्या बांधावरनं अजिबात हलणार नाही. बांधावर त्यांच्या पिकाची राखण करायला राखण्या म्हणून सदैव मी उभाच असणार.
अगदी बरोबर आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सत्तेत असो किंवा सत्तेबाहेर असो कायम तुम्ही आवाज उठवलेला आहे. आता परत दुसरा प्रश्न येतो, ठाकरे कुटुंबात म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येण्याचे ते वारे वाहूच लागले, मात्र दुसरा देखील आता असं बोललं जातंय की अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहे आणि दुसरे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी देखील एकत्र यावं अशी जनभावना निर्माण होऊ राहिली. आणि जेव्हा त्यांच्या भेटीगाठी होतात दोघांच्या, तर ते राजकीय नसतात, ते कौटुंबिक असतात किंवा त्या संस्थेचे निगडीत असतात म्हणून एकत्र येतो, असं दोन्ही पक्षाकडनं क्लेरिफिकेशन दिलं जातं. याकडे कसं पाहता तुम्ही?
काय आहे की मी कुटुंब म्हणून त्यांनी एकत्रित आले तर त्याच्यामध्ये आपण कोणी दुःख मानायचं कारण नाही, कारण रक्ताचे नाते असतात, ते कधी तुटत नसतात आणि त्यांनी एक व्हावं अशा विचाराचा मी आहे किंवा नाही व्हावं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की राजा आणि राजाचा पोरगा असेल किंवा राजाच्या रक्तातली नाती गोत्याचे लोक असतील, यांचं भांडण हे समाजासाठी कधीच नसतं. ह्यांचं भांडण तो हिरे जडीत मुकुट राजसत्तेचा कुणाच्या डोक्यावर असावा याच्यासाठी भांडण असतं. पण आम्हाला वाटतं ह्यांची भावकीतलीच भांडणं चाललेली आहेत. जनता ही नेहमी त्यांच्याकडं लक्ष खिळून असते का, तर त्यांना माहित आहे जनतेला जर खिळवून ठेवायचं असेल तर थोडं मारल्यागत, रडल्यागत, रुसल्यागत करायचं, लोक मग बरोबर आपल्या नादातच राहते ती. या राज्यकर्त्यांचं पारंपरिक चालत आलेला रीतिरिवाज आहे.
जनतेनं ओळखलं पाहिजे.
पण विधानसभा निवडणुकीत तर दोघं पक्षांकडनं आरोप प्रत्यारोप केले जाते. फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार आहेत, त्यांच्यावरती फक्त त्यांनी काही अजित पवारच्या पक्षाकडनं काही मांडलं गेलं नव्हतं. मात्र याकडे कसं बघता, म्हणजे जनतेच्या मतदान जनतेने जे केलंय त्याची ही अवहेलनाच म्हणता येईल. आता
असं आहे की आरोप प्रत्यारोप हे गोतावळातले राजकारणी एकमेकावर कधीच करत नाहीत. हुजरे मुजरे दरबारातले यांना ते आरोप प्रत्यारोप करावे लागतात, कारण राजाच्या नजरेमध्ये आलं पाहिजे. गडी कामाला लागला या, गडी चांगला जोरात आपल्या बाजूने बोलतोया काय. आणि म्हणून राजकारणाचे दोन भाग आहेत, एक मैदानावरती लढणारा सैनिक आणि दुसरा राज्यासाठी देहार्पण करून उभा राहिलेला नेता, आणि मग तिसरा जो पार्ट आहे तो दरबारातला हुजरेवाल्यांचा, मुजरेवाल्यांचा, गुजरेवाल्यांचा, सलामवाल्यांचा, जीवाल्यांचा. ही एक जमात वेगळी आहे, पण ती राजकारणामध्ये सत्तेच्या भोवतानच फुगडी धरती, खुर्चीच्या भोवतानच फुगडी धरून ती जमात असते. ती जमात कधी मैदानात लढायला येत नाही.
आता सध्याच्या तुमच्या दृष्टिकोनातून सत्तेतील राज्यातील मैदानातला खरा राजा कोण?
महाराष्ट्रामध्ये विचार केला तर आपल्या एक लक्षात येईल की या राज्यामध्ये आपण यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील किंवा वसंतराव नाईक असतील, अगदी बॅरिस्टर AR Antule सुद्धा, हे यांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलं. आणि त्याच्यानंतर खरं जर बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झालेली होती आणि ती पोकळी भरून काढण्याचं काम हे देवाभाऊंनी खऱ्या अर्थानं केलं, कारण ते विस्थापितांचं नेतृत्व आहे, ते गावगाड्याचं नेतृत्व आहे, ते तळागाळातून आलेले सर्वसामान्य कुटुंबातलं ते नेतृत्व आहे. ते कुठल्या राजाच्या पोटाला जन्माला आलं नाही, सर्वसामान्य घरामध्ये जन्माला आलेलं लेकरू हे नगरपालिकेपासून एक एक पायरी चढत चढत या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उभा राहिलं. त्या माणसाला खऱ्या अर्थानं या खुर्चीवरून हटवण्यासाठी अनेक कुलुपत्या, अनेक युक्त्या, अनेक कपटकारस्थानं या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये 2014 नंतरचा सगळा कालखंड बघितला तर खेळली गेली. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनं ठरवलं की या प्रस्थापितांच्या वाड्यांना आपल्याला पाडायचं आहे आणि विस्थापितांचं राज्य उभा करायचं आहे, आणि या भावनेतून देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस उभा राहिला. खऱ्या अर्थानं जातीनं संख्या कमी असणारं व्यक्तिमत्व, कुठलाही गट किंवा लॉबिंग न करता, कोणत्याही प्रकाराचे घोटाळे करून पैसा न जमवता स्वच्छ चेहऱ्याने या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती कोण बसला असेल तर त्याचं नाव देवाभाऊ आहे. काही लोक आम्हाला म्हणतात सदाभाऊ तुम्ही त्यांची पाठराखण करता, याचं कारण आमचा विरोध आहे वाड्याला, आम्ही आहोत गावगाड्याच्या सोबतीला. आमचा विरोध आहे प्रस्थापितांना, आम्ही आहोत विस्थापितांच्या सोबतीला. आणि म्हणून आम्ही देवाभाऊच्या मागणं आहे. आम्ही काय एवढी ढुंगणं राजकारणामध्ये वाढलेल्यांच्या पाठीशी नाही, तर त्यांच्या ढुंगणावर लात घालणाऱ्याच्या पाठीशी आहे आणि म्हणून आम्ही देवाभाऊच्या मागे आहे.
मराठी भाषा सक्तीच्या असं हा एक भाग आहे, मात्र आता हिंदी भाषा देखील आता अभ्यासक्रमात असणार आहे, याकडे तुम्ही कसं पाहता? कारण की दोन्ही ठाकरेंनी आता या विरोधात दंड थोपाटलेले आहे. मराठी भाषा ही मराठी भाषाच महाराष्ट्रात पाहिजे, हिंदी भाषेला दुय्यम स्थान हवं.
महाराष्ट्रामध्ये जो जन्मलेला आहे त्या प्रत्येकाला मराठी भाषा बोलायला येते, जो मराठी माणूस आहे. कारण माझ्या घरातच ते वातावरण असतं. घरात मराठी कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या लेकराला काय आम्ही टीचर लावतो का तो असा मराठी बोलण्यासाठी काही शिकवण लावतो का? अरे शाळा नाही शिकवलं तरी सुद्धा ते मराठी बोलतं या. त्यामुळं इतर हिंदी भाषा ही आपली राष्ट्रीय भाषा आहे, राष्ट्राची भाषा आहे, ती मला अवगत आली पाहिजे. कारण मला इतर राज्यामध्ये गेलो, मला व्यापार उद्यम करायचा असेल, संवाद साधायचा असेल तर मला भाषा आली पाहिजे. ती इंग्रजी भाषा ही आता जगाची भाषा आहे. आमच्या गावगाड्यातल्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराचा, 12 बलतेदाराच्या पोरानं हिंदी आणि इंग्रजी शिकू नये का? म्हणजे याचा अर्थ सरळ आहे, इंग्लिश तुम्हीच शिकावं, हिंदी तुम्हीच शिकावं, म्हणजे परदेशात हिंडावं बी तुम्हीच. कारण आम्हाला बोलायलाच येत नाही तर आम्ही जातोय कसं? गड्यानो आम्हाला सगळ्या भाषा ह्या येऊन द्या, आम्हाला बी तुमच्यागत जरा हिंडायचं आहे, येडं मारायचं आहे, मारू दे की काय बिघडतंय. आणि म्हणून मला वाटतं हिंची पोरं इंग्लिश मिडियम स्कूलला चांगल्या स्कूलमध्ये शिकणार आणि आमच्या पोरांना सांगायचे इंग्लिश बोलू नका, हिंदी बोलू नका, मग काय करा, मग सरांची शेपट पिळत बसा. अरे धंदा आता बास करा. प्रत्येक ह्या दोन भाषा, हिंदी असेल इंग्रजी असेल, या दोन भाषा आल्या पाहिजे त्या, आणि त्या बोलता आल्या तरच आम्ही जगाबरोबर धावायला लागू.
म्हणजे जो GR काढला शासनाने तो योग्य आहे, हिंदी भाषा देखील अभ्यासक्रमात पाहिजे, या मतास तुम्ही सहमत आहात?
अरे अभ्यासक्रमात पाहिजे, जार काढला जार नसता काढला तरी आज हिंदी बोलणाऱ्यांची संख्या महाराष्ट्रात 80% आहे. खेडेगावात आलं तरी मोडकं तोडकं हिंदी बोलतंय ते. आता मी जर महाराष्ट्र सोडून गेलो तर मग तिथं काय मराठी समजते, तिथे हिंदी बोलावं लागते. खाली तामिळनाडूकडे गेलं दक्षिण भारतामध्ये ती हिंदी बी बोलत नाही, तिथे इंग्रजी बोलावं लागते. आणि म्हणून जी भाषा जगाची आहे, जी भाषा माझ्या देशाची आहे ती आली पाहिजे. ज्या राज्यात मी राहतो त्या राज्याची बी मला आली पाहिजे. त्यामुळे मला वाटतं की या प्रश्नावर कशाला लढाई करताय? अरे भाषा वेगवेगळ्या अवगत करणं म्हणजे ज्ञान संपादन करण्याचा तो भाग आहे. ह्याच्यावर लढू नका. गावाकडे या, शेतकरी आत्महत्या करायला लागलाय, गावगाड्यातल्या शेतकऱ्याच्या लेकराबाळांची लग्न होईना झाली ती, त्यांच्या हाताला उद्योगधंदा नाही, त्यांना उद्योगधंदा काय केला पाहिजे ही करा की उगाच इथं कशाला दही लावत मुंबईतच बसला या ईशेत बसून.
तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज भेट घेतली, नेमकं काय कारण होतं?
जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमध्ये 22-23 मध्ये जे पैसे आले नुकसान भरपाईचे शेतकऱ्यांना, गारपीटचे असतील, अतिवृष्टीचे असतील, पुराचे असतील, या पैशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आणि या भ्रष्टाचारामध्ये प्रांताधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, कृषीचे अधिकारी आहेत, तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, अशा अनेक लोक अडकलेले आहेत आणि 50 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. म्हणजे पैसे आले एका जिल्ह्याला आणि शेतकरी दाखवले दुसऱ्या जिल्ह्यातले, अहिल्यानगरमधले शेतकरी दाखवले. म्हणजे ह्या निर्डावलेल्या अधिकाऱ्यांना नुसतं सस्पेंड करू नका, त्यांच्यावर FIR दाखल करा, हे पुन्हा नोकरीमध्ये कधीही येता कामा नये, ही मागणी या ठिकाणी मी मुख्यमंत्र्यांच्याकडे केलेली आहे. हीच मागणी मी कृषी मंत्र्यांच्याकडे बी करणार आहे.
हो, एक शेवटचा प्रश्न विचारतो, तो विचारणं गरजेचं वाटतं मला, कारण की जर विभक्त होणारे पक्ष एकत्र येण्याच्या दिशेने वाटचाल करू शकतात किंवा दोन भाऊ वेगळी राजकीय भूमिका असताना एकत्र येऊ शकतात, मात्र तुम्ही ज्यांच्यासोबत सत्तेत देखील राहिलेले होते ते राजाभाऊ शेट्टी यांच्यासोबत तुम्ही परत जाणार की त्यांना तुम्ही परत भाजपासाठी घेऊन येणार, असं काही भविष्याचा विचार तुम्ही केला आहे का?
काय, ज्या गावाला जायचं नाही त्या गावाचा रस्ता कशाला विचारायचा? आमचं गाव वेगळं आहे आता.
पण ते शेतकऱ्यांसाठी आता पुन्हा एकदा मैदानात उतरताय, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मैदानात उतरताय, तुम्ही देखील आंदोलन करताय. तुमचं त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या कृषी जे शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे त्या संदर्भात देखील तुम्ही आंदोलनाच्या पवित्रा घेणार आहात का?
ज्याला ज्याला जमल त्यानं त्यानं शेतकऱ्याच्या प्रश्नावर काम करावं. निश्चितपणानं आम्ही त्याचं स्वागत करू. आम्ही आमच्या परीने जेवढं शेतकऱ्यांच्यासाठी करता येईल, काळ्याची सेवा करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद तुम्ही LetsUpp सोबत संवाद साधल्याबद्दल. निश्चितच जर ठाकरे बंधू एकत्र येणार तर त्याचं आम्ही स्वागतच करू. आणि दुसरा महत्त्वाचा विषय आहे की जर पुतण्या काका जरी एकत्र येणार तर ती आनंदाची गोष्ट आहे. फक्त एकच आहे, यामध्ये सामान्यांचे प्रश्न आणि शेतकऱ्याचं हित जोपासलं जावं ही सगळ्यांची म्हणजे ही सगळ्यांची अपेक्षा असली पाहिजे असं मत सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केले. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.